नमस्कार. अर्जुन आणि सायली पूजा करत असताना घरावर अचानक दगडफेक होते. दगडफेक झाल्यानंतर सायली ती चिठ्ठी उचलते आणि ती चिठ्ठी वाचते. त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, अर्जुन आता तुझ्या जीवाला धोका आहे, आता तुझाच जीव घेण्यात येईल. हे ऐकताच चैतन्य अर्जुन बाहेर धाव घेतात. तेवढ्यात मात्र इकडे सायली खूपच घाबरलेली असते. सायली म्हणते, अर्जुन सर थांबा, कुणीकडे चाललात तुम्ही, नका जाऊ. तेव्हा लगेच कल्पनासुद्धा हाक मारत असते, पण अर्जुन, प्रताप किंवा चैतन्य कोणीच थांबायला तयार नसतं. इकडे महिपतचे गुंड अर्जुनच्या घराबाहेरच असतात. तेवढ्यात मात्र अर्जुन आणि चैतन्याचं लक्ष जातं आणि ते मोठमोठ्याने ओरडायला लागतात. शेवटी ते गुंड अर्जुन आणि चैतन्याच्या हाताला लागतात. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, कोण आहात तुम्ही, सांगा, आमच्या घरावर अशी दगडफेक कशी काय केलीत, तुमची हिंमतच कशी झाली, आम्हाला उत्तर द्या. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, हे बघा आम्ही आमचं काम केलंय, उगाच आम्हाला पकडू नका, सोडा आम्हाला. पण अर्जुन आणि चैतन्य मात्र अजिबात ऐकायला तयार नसतात. त्यांना चांगलंच ते तुडवतात. तेव्हा मात्र ती गुंड खूपच घाबरतात आणि चक्क ते महिपतचं नाव उगतात. तेव्हा प्रतापराव बोलतात, अर्जुन बस झालं, या महिपतची दादागिरी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. तेवढ्यात सायली, प्रतिमा सगळेजण बाहेर आलेले असतात. त्यावेळेला प्रतिमा बोलते, अर्जुन अरे तो महिपत नीट वागत नाही आहे. अर्जुन तुला कळतंय का त्या महिपतचं काय चालू आहे ते? अरे तू नीट समजून घे अर्जुन, अरे तुझ्या जीवाला धोका निर्माण करतोय तो महिपत. तेव्हा मात्र लगेच सायली बोलते, त्याची मुलगी जेलमध्ये गेले ना, त्यामुळे त्याच्या अंगाची आगाग होतीये. आता मला तर कळतच नाहीये की तो असं का वागतोय ते, पण त्याचा काहीतरी बंदोबस्त केलाच पाहिजे. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन पोलिसांना फोन लावतो आणि पोलिसांना घरी बोलावून घेतो. इन्स्पेक्टर साहेब आल्यानंतर अर्जुन आणि चैतन्य त्या गुंडांना इन्स्पेक्टर साहेबांच्या ताब्यात देतात. अर्जुन म्हणतो, यांची कसून चौकशी झालीच पाहिजे. महिपतचं नाव समोर आलंय, त्या महिपतच्या विरोधात मी स्वतः केस फाईल करतोय, त्याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर तो माझा जीव घेण्याचा प्रयत्न करेल, कारण तशी चिठ्ठीसुद्धा त्यांनी मला पाठवली आणि ती चिठ्ठीसुद्धा तो पोलिसांच्या हातात देतो. तेव्हा ती चिठ्ठी वाचल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार तुम्ही काळजी करू नका, या महिपतच्या नांग्या आम्ही बरोबरच ठेचू. तेव्हा मात्र सायली बोलते, हे बघा साहेब, मी हात जोडते तुमच्यासमोर, काही करा पण माझ्या नवऱ्याच्या जीवाला त्या माणसापासून धोका आहे, प्लीज साहेब त्याला अटक करा आणि त्याला कडकातली कडक शिक्षा द्या. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा तुम्ही काळजी करू नका, तुमच्या नवऱ्याला काहीच होणार नाही. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मिसेस सायली तुम्ही घाबरताय काय? असं घाबरून चालणार नाही, असं डगमगून चालणार नाही, आता येईल त्या परिस्थितीला आपल्याला सामोरं जायचं आहे.
अहो या महिपतसारखे कितीतरी आले आणि कितीतरी गेले, आपण पडलो ना या सर्व परिस्थितीतून बाहेर, तुम्ही कशाला काळजी करताय? तेव्हा सायली म्हणते, अर्जुन सर यावेळेला त्यांनी धमकी दिली आहे, अर्जुन सर मला खूप भीती वाटते. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अर्जुन मला माफ कर, पण मला सुद्धा खूप भीती वाटते. का कुणास ठाऊक मनात वेगवेगळ्या प्रश्नांनी काहूर निर्माण केलाय. तेव्हा लगेच सायली बोलते, आई आई तुम्ही नका काळजी करू, काही होणार नाही अर्जुन सरांना, तुम्हाला कशाला काळजी करायला पाहिजे, आपण सगळेजण आहोत ना. तेव्हा चैतन्य बोलतो, हे बघ मावशी, उगाच काळजी करू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, अर्जुनच्या सोबत मी सुद्धा आहे आणि कायम मी त्याची काळजी घेईनच. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन तू घराबाहेर पडायचं नाहीस हा, मी शेवटचं सांगते तुला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा असं घाबरून कसं चालेल, मम्मा असं घाबरून नाही चालणार आणि मी असं घाबरून घरात बसणाऱ्यातला नाही, जे काही होईल त्याला मी सामोरं जाईन, पण प्लीज मला उगाचच तुम्ही अशी बंदी घालू नका. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर जरा तरी घरातल्यांचं ऐका, घरातल्यांचं तुमच्यावरती प्रेम आहे. म्हणून अर्जुन बोलतो, मिसेस सायली मला कळतंय घरातल्यांचं माझ्यावरती प्रेम आहे, पण प्लीज मी असं घाबरून घरात बसू का? मिसेस सायली तुम्हीच विचार करा, मी असं घरात बसू शकत नाही. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवा मिसेस सायली, काहीही झालं तरीसुद्धा मी सगळ्या गोष्टींना सामोरं जाईनच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र सायली खूपच चिडलेली असते. सायली म्हणते, बस झाला अर्जुन सर, मी सांगितलं ना तुम्ही घरातून बाहेर पडायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बरं नाही पडणार, झालं मनासारखं झालं का तुमच्या, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी चैतन्य बोलतो, वहिनी तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी सगळं व्यवस्थितच करणार, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र चैतन्यसुद्धा घाबरलेला असतो. त्याच वेळेला अर्जुन स्वतःशीच बोलतो, हे सर्व जे काही चालू आहे ना ते त्या महिपतला भारी पडणार आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर साहेब महिपतच्या घरी आलेले असतात आणि ते महिपतला बोलतात, महिपत शिकरे चल आता जेलची हवा खायला, कारण तुझ्या विरोधात पोलीस तक्रार झाली. तेव्हा लगेच महिपत बोलतो, काय पोलीस तक्रार आणि माझ्या विरोधात कुणी केली, कुणाची हिंमत झाली माझ्या विरोधात पोलीस तक्रार करायची? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, माझ्या घरावर दगडफेक करतोस आणि चिठ्ठ्या पाठवतोस की तुझा जीव घेईन म्हणून, मी तुला वाटलं शांत बसेन? एक गोष्ट लक्षात ठेव महिपत, हा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार तुझ्यासारख्या माणसांना कधीच घाबरलेला नाही आणि कधीच घाबरणार सुद्धा नाही. त्यामुळे तू आता माझ्याशी उगाच पंगा घेऊ नकोस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अर्जुनने महिपतला दिलेला असतो. त्यावेळेला महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय, मला दिसतंय, पण आता मात्र मला या गोष्टीचा विचार करायचाच नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं आणि मला तर आता विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच महिपत अर्जुनच्या जवळ जातो आणि अर्जुनला बोलतो, अर्जुन, तुला नाही माहिती तू कोणाच्या ह्याच्यावरती पाय दिलायस तो. आता तू बघ तुझी कशी वाट लावतो ते. आधी माझ्या लेकीला आणि आता मला जेलमध्ये पाठवतोस. नाही ना तुझी वाट लावली तर नावाचा मी महिपत शिकरे नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही आणि मला तर आता या गोष्टीचा विचार करायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची महिपत शिकरे, कितीही काही झालं तरीसुद्धा आता विषय समाप्त झालाय. तेव्हा मात्र महिपतला खूप राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, पण मी सुरुवात करणार तुझ्या बर्बादीने. नाही ना तुला परत एकदा तुरुंगात पाठवलं, तुझा जीव घेतला अर्जुन सुभेदार, तर बघ. तेव्हा लगेच चैतन्य बोलतो, अर्जुनला जेलमध्ये पाठवणार तू कोणत्या गुन्ह्याखातर? तेव्हा मात्र महिपत चैतन्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, दिसेलच तुला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, महिपतने अशी धमकी का दिली आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.